आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून भव्य अशी रॅली मिरज शहरातून काढण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार आज महापालिकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करून मिरजेतील बहुतांश शाळेतील मुले या रॅलीत सहभागी झाले होते. यामध्ये मुलांनी विविध महापुरुषांच्या आणि पारंपरिक वेशभूषा केल्या होत्या. यामध्ये ढोल ताशाच्या वाद्यामध्ये मिरजेतून महापालिका ते शिवतीर्थपर्यंत रॅली काढण्यात आली. यात तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, मिरज हायस्कूल मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे, शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि सर्व अधिकारी सामील झाले होते.